मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण digital marketing काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. आपली वस्तू किंवा सेवाचे डिजिटल माध्यमातून मार्केटिंग करण्याला आपण digital marketing म्हणतो. आता वस्तू आणि सेवा म्हणजे काय आपण पुरवू शकतो तर ते लक्षात घ्या. मित्रांनो, समजा तुमची एक छोटीशी एका शहरामध्ये हॉटेल आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही जो एखादा मेन्यू बनवता तो एकदम स्पेशल मेन्यू असेल. आता तुमच्याकडे तुम्ही जे समजा एखाद्या छोट्याशा शहरामध्ये असाल, तुमच्याकडे ठराविक पब्लिक येत असेल आणि ती आवडतही असेल एखादी डिश. आता तुम्ही जी सेवा पुरवता ते त्याचं रूपांतर तुम्ही मोठ्या लार्ज स्केलमध्ये करायचं असेल तर तुम्ही डिजिटल रूपामध्ये करू शकता. आता डिजिटलमध्ये तुम्ही त्याची रील्स बनवू शकता, त्यानंतर तुमचे त्याचे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करू शकता, म्हणजे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतं आणि तुमचा जो बिझनेस आहे त्याची ग्रोथ आहे ती अजून पाहायला मिळेल. आता digital marketing मित्रांनो म्हणजे आपण ऑनलाईन मार्केटिंग जी करू त्याला digital marketing म्हणतात. ती इंटरनेटद्वारे केली जाते. नवीन ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा हा digital marketing हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. तुमचा जो बिझनेस आहे त्याची जाहिरात मोबाईल किंवा कम्प्युटरच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा बिझनेस आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ग्रोथ चांगली पाहायला मिळते. आपला बिझनेस जी जाहिरात आहे ती ईमेलद्वारे, तुम्ही व्हॉट्सअपद्वारे, फेसबुक, इंस्टाग्राम अनेक अशा सोशल मीडिया ॲप असतात त्याच्याद्वारे तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये कोणकोणते प्रकार पाहायला मिळतील डिजिटल मार्केटिंगमध्ये ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन तुम्ही गुगलचं एस ई ओ करू शकता. आता एस ई ओ काय असतं तर मित्रांनो, समजा तुम्हाला छोटीशी कोणत्याही एखाद्या टॉपिकविषयी किंवा एखादा पदार्थ किंवा कोणत्याही जगातील कोणतीही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला ती सर्च करायचं काम पडतं, आपण गुगलवर जात असतो. आता गुगलवर गेल्यानंतर आपण समजा टाकलं की बी एस सी ॲग्रीचं कॉलेज भारतामध्ये कुठे आहे, तर जगात पहिला जो सर्च रिझल्ट दिसतात त्या सर्च रिझल्टमध्ये सगळ्यात पहिला जो आपल्याला एखाद्या बी एस सी ॲग्रीविषयी आपल्याला एखादा माहिती मिळते तर ते एस ई ओ केलेलं असतं, त्याला आपण सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतो. म्हणजे आपल्या पेजवर सगळ्यात वरती दिसणारा जो रिझल्ट असतो तो एस ई ओच्या माध्यमातून असतो, ते तुम्ही करू शकता. आता सोशल मीडिया मार्केटिंग तुम्ही करू शकता. आता सोशल मीडिया म्हणजे काय तर तुम्ही फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, लिंक्डइन आणि सोशल मीडिया जे जे बरेचसे असे ॲप आहेत त्याद्वारे तुम्ही तुमचं वे-, मत मांडू शकता, तुमचे सेवा पुरवू शकता आणि तुम्ही एकाच वेळेस हजारो व्यक्तीपर्यंत या सोशल मीडियाद्वारे पोहोचू शकता. मित्रांनो, तिसरा प्रकार जो आहे तो ईमेल मार्केटिंग आहे. आता ईमेल मार्केटिंग म्हणजे काय तर कोणतीही कंपनीद्वारे आपली उत्पादने ईमेलद्वारे पोहोचवणे किंवा दाखवणे याला ईमेल मार्केटिंग म्हणतात. म्हणजे तुमचा स्पेसिफिक एखादा टॉपिक असेल, तुम्हाला तो समजावून सांगायचा असेल लोकांपर्यंत किंवा तुमचं बॅनर असेल ते लोकांना त्यांच्या ईमेल बॉक्समध्ये सेंड करणे याला ईमेल मार्केटिंग म्हणतात. आता तुम्ही ते स्वतःही करू शकता किंवा एखादा मुलगा किंवा एखाद्या जे बेस्ट एक्सपर्ट असतात या फील्डमध्ये त्यांनाही हायर करू शकता. यांच्यामध्ये तुम्हाला बिझनेस खूप मोठा वाढायचा प्रयत्न असतो. आता यूट्यूब, आता हे तर सर्वांनाच माहिती आहे, तुम्ही हा पण व्हिडिओ पण यूट्यूबवर पाहताय मित्रांनो, तर याच्यामध्ये पण खूप मोठा स्कोप आहे. यूट्यूब हे एक प्रकारचे सोशल मीडिया माध्यम आहे मित्रांनो, जसे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण या माध्यमातून पोहोचू शकतो. यूट्यूबवर तुम्ही तुमचा बिझनेसमधील वस्तूचा जो तुमची वस्तू आहे, तुमची सेवा आहे, त्याचा व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत दाखवणे आणि लोकांपर्यंत पोहोचवणे हा एक लोकप्रिय माध्यम म्हणून ओळखलं जातं. याच्याद्वारे तुम्ही तुमचा बिझनेस वाढवू शकता. त्याच्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंग तुम्ही करू शकता. आता ॲफिलिएटिंग मार्केटिंग म्हणजे काय, तर आपली वेबसाईट किंवा ब्लॉग किंवा लिंकद्वारे एखाद्या कंपनीचा प्रोडक्टची जाहिरात करणे, त्याला आपण ॲफिलिएट मार्केटिंग म्हणतो. त्यावर कस्टमर क्लिक करून तो प्रोडक्ट खरेदी करतो, त्या मोबदल्यात आपल्याला काही कमिशन मिळत असतं, यालाच आपण ॲफिलिएट मार्केटिंग म्हणत असतो. आता त्यानंतर सहावा आहे, त्याला आपण पे पर क्लिक ॲडव्हर्टायझिंग असं म्हणतो, त्याला पी पी सी मार्केटिंग असं म्हटलं जातं. आता पी पी सी मार्केटिंग म्हणजे पे पर क्लिक, म्हणजे तुम्ही जेवढ्या वेळेस तिच्यावर क्लिक करणार तेवढं तुम्हाला त्याच्या पैसे द्यावे लागतात. या माध्यमातून जाहिरातदार प्रत्येक वेळी एका जाहिरातीवर जेवढा कस्टमर क्लिक करतात तेवढे त्यांना पैसे देत असतात. त्याला आपण जाहिरातीवर क्लिक करण्यासाठी त्यांना पैसे द्यावे लागतात, यालाच आपण पे पर क्लिक ॲडव्हर्टाइजमेंट असं म्हणत असतो. आणि मित्रांनो आता आपण लास्टमध्ये ॲप मार्केटिंग हा पण एक लोकप्रिय माध्यम आहे. आता समजा तुमचा एखादा ॲप आहे तर तुम्ही त्या स्वतःच्या ॲडव्हर्टाइजमेंट त्या ॲपवर दाखवू शकता. पण जर तुमचा ॲप नसेल आणि तुमचा एखादा बिझनेस असेल, तुम्हाला तो ग्रोथ करायचा असेल, तर ज्या ॲपवर सगळ्यात जास्त ट्रॅफिक असते त्या ॲपला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असतो. त्यानंतर तुमची ॲडव्हर्टाइजमेंट त्यांना सेंड करायची, त्यांना काही पैसे पे करायचे काही ठराविक, त्यानंतर तुमची ॲडव्हर्टाइजमेंट त्या ॲपवर दिसेल आणि तुमच्याकडे बिझनेस तुमचा ग्रो होण्याचा मार्ग सोपा होऊन जातो. आता इंटरनेट वेगवेगळे ॲप असतात, ते तयार करून लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यावर आपल्या उत्पादनाची जाहिरात करणे याला ॲप मार्केटिंग असं म्हटलं जातं. आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल की सर ॲप मार्केटिंग आपण केली त्याचा फायदा कुठं होऊ शकतो, तर तुम्हाला वेब ट्रॅफिक मिळू शकतं. त्यानंतर विशेषतः तुम्ही मॉडेलिंग करू शकता याच्यात. आता मॉडेलिंग हा वेगळा प्रकार आहे. त्यानंतर तुम्ही जे वेबसाईटवर जी माहिती पत्रक तुम्ही बनवून टाकता त्याच्यावर तुम्हाला लोक क्लिक करतील, ते वाचतील, त्याच्यानंतर तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतील. मी सांगितलं सगळ्यात पहिलं व्हिडिओच्या अगोदर की समजा तुमचा एक छोटासा एक हॉटेलचा बिझनेस आहे, त्याच्यावर तुम्ही एखादा रेसिपी तयार करतात. आता तुम्ही जर मार्केटिंग केली तर तुम्हाला जे आपल्या समजा एखादा एक्स वाय झेड तुम्ही समजा चिखलीमध्ये तुमचा हॉटेल आहे आणि तुम्हाला तुम्ही बुलढाण्यामध्ये, तुम्ही खामगावमध्ये, आसपासच्या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये तुमचा पे मेनू फेमस असेल. आता समजा डॉल्बी ते डॉली चायवाला तुम्ही पाहिलं, त्याचा छोटासा एक मेनू आहे, तुम्ही सेवा पुरवत होतो. आता सर्व लोक चाय बनवतात, पण याचा चाय देण्याचा स्पेशल काहीतरी होतं, त्याच्यामुळे त्यांना त्याचं मार्केटिंग कसं ऑनलाईन प्रकारे झालं, लोकांपर्यंत तो जगभरात लोकांपर्यंत पोहोचला. तर हे एक एक्झाम्पल झालं मित्रांनो डिजिटल मार्केटिंगचं. तसे तुम्ही आपला छोटासा व्यवसाय मोठ्या लार्ज स्केलवर नेऊ शकता. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.